शेतकरी मेला काय जगला काय, सरकारला त्याची काळजी नसल्याचं म्हणत खचलेल्या शेतकऱ्यांनी आता टाहो फोडलाय.
कर्ज झालेलं आहे लय मोठं, कसं नाही फेडायचं आता.
काय म्हणजे काय सुद्धा राहिलं नाही घरात, खरं म्हणजे सगळं सगळं भिजले पावसानं, काहीच राहिलं नाही.
सारं वाहून गेला असं वाटीत लेकराला दूध पाजायला राहिले नाही. काय सांगा तुम्हाला?
आम्हाला अजून कण अन्नाचा कण पण मिळालेला नाही. सकाळपासून माझी गल्ली तशीच्या तशी तटस्थ उभी आहे. आमच्या घरात जोपर्यंत अन्न होतं तोपर्यंत आम्ही दिलं वाटलं.
एक शेळी कड होतं ते बी गेलं वाहून. कशावर जीवावर राहावं तुम्ही सांगा.
सोयाबीन उडीद सगळं गेलंय, काय करायचं? नुकसान झाली, ऊस गेलाय, उडीद गेलाय, कांदा गेले तर अजून खी गेलंय, कसं करायचं मी?
लेकरं बाळ आहे ते हे आहे ते कशानं जगवायचं आता लहान लहान.
सकाळी पाऊस, संध्याकाळी पाऊस, रात्री पाऊस, ढगफुटी पाऊस.
माझं घर गेलं पाण्यात, सगळं वाहून गेलं.
तीन दिवस झालं उपाशी आम्ही. आता आम्हाला अक्षरशः चक्रा येते त्या, काही नाही. प्रशासनाने नुसतं पाणी पाजलेलं आहे सकाळ धरून ते.
आज पतवर पाणी पन्नास साठ वर्षात तर कवा झालं नव्हतं एवढं.
घरं गेली, जनावरं गेली, अन्नधान्य गेले लोकांचं राहणार.
चक्का आता सध्या उपाशी मरायचीच मरायची वेळ आहे आम्हाला.
जनावरं वाहून गेली, इथला पूल नाही, पालखी मार्ग असून इथं प्यायला पाणी सुद्धा नाहीये. आता आश्वासनावरच जगावं लागणार आहे.
दहा टक्का कपाशी लाईन आणू त्यांना माबी अशी हानी हे तर आम्ही जगून जगणार कसं आहेत? कोणता पर्यायन जगू? आत्महत्या करणार नाही त्यांना शिवाय काय राहणार आहे?
तर यंदा काहीच नाही बघा, शेतकऱ्याला काय काय नाही. जसं रोजगाराची मजा आहे तसं शेतकऱ्याचं काहीच नाही बघा. खरंच शेतकऱ्याला पदरून घालून सुद्धा काही नाही.
की सगळ्या शेतामध्ये तीन फूट दोन फूट पाणी असं आहे की सगळं कापूस सडला.
मला सरकारनं मदत द्यावी. आम्ही रोडवर हाय, मी दोन तीन दिवस झाला अंगावर साडी एवढीच आहे.
विचार करून आता सरकारनंच मायबाप होऊन काहीतरी मदत करावं.
तुम्हीच आई वडील आहेत आम्हाला, आता कोणी दुसरं नाही, आता कोणी राहिलं नाही तीरभावनात आम्हाला.
पोचू हे फक्त आश्वासन आहे, वास्तवात अजून पोचलेलं नाही. फक्त पाणी पोचलंय आम्हाला प्यायला.
वल्ला दुष्काळ सारखं ना तो निपत्तर एक कोल्हा मा साथ भेटते नाही, वल्ला मा बी भेटत नाही. तो शेतकरी आत्महत्या करणार नाही तर करी काय? याशिवाय दुसरा पर्याय शे काय त्यांना बा.
त्या सगळ्या भिंती भिंती सगळ्या पडल्या, एक सामान राहिलं नाही, एक वाटी राहिली नाही, मला काहीच राहिलं नाही घरात असं.
तीन ती चार दिवस झालं पाऊस सतत नाही येण्यामुळे काही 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 ठेवलं नाही. जमीन खरडून गेली, सोयाबीन पार झालं साहेब, काही नाही समजा पार साफ झालंय. जनावर दोन असलेली जनावर सुद्धा गेल्यात पाण्यात, काही राहिले नाही साहेब. काय माती सुद्धा जे पीक नाही तर नाही, जे माती सुद्धा राहिली नाही साहेब.
दुसरं काय राहणार दादा? कोणता पर्याय? सरकार यावर ध्यान देत नाही. शेतकरी मरणार राहणार जगणार त्यांनी त्याला कदर नाही.